कुंडलीमध्ये स्त्रीभाव किंवा स्थिर भाव कुठले आहेत? तर कुंडलीमध्ये जे समसंख्या असलेले भाव आहेत, म्हणजे दुसरा, चौथा, सहावा भाव, आठवा, दहावा आणि 12वा, तर हे सगळे भाव स्थिर भाव किंवा स्त्रीभाव आहेत. स्त्रीभाव म्हणजे काय? तर व्यक्तीच्या आंतरिक भावनांशी याचा संबंध येतो, म्हणजे मन असं म्हणूयात किंवा भावना सगळ्या, ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीचं मानसिक आरोग्य म्हणूयात की कशा प्रकारे त्या व्यक्तीचा स्वभाव असेल, साधारणतः मानसिकता कशी असेल, एखाद्याशी जुळवून घेणं नाही घेणं, एखाद्याशी पटणं नाही पटणं. एखाद्या व्यक्तीचं बघा सगळ्यांबरोबर अगदी सहज पटतं आणि एखाद्या व्यक्तीचं नाही पटत. सो ह्या सगळ्याचा आपल्याला अंदाज या स्थानांवरनं लावता येतो. स्त्रीभावावरून आपण अजून काय बघू शकतो? तर व्यक्तीची भावना ते तर आलंच, पण त्याबरोबर प्रेम किंवा संबंध, म्हणजे एखाद्या व्यक्ती इतरांवर कितपत प्रेम करू शकते, किती माया लावू शकते, किंवा इतर नातेवाईकांशी, त्यांच्या लाईफमध्ये येणाऱ्या व्यक्तींशी त्यांचे संबंध कसे असतील याचा साधारण अंदाज लावता येतो. पण पुन्हा तेच आलं की तिथे सगळ्या येणाऱ्या राशी, ग्रह, त्यांचे योग ह्या सगळ्याचा विचार आपल्याला एकत्र करावा लागतो. हे स्त्रीभाव जे आहेत ते स्थिर भावही आहेत. म्हणजे काय, तर त्यांना स्थिरता आवडते, सतत बदल नको असतात, एका ह्याच्यावरती ते ठाम असतात, म्हणजे दृढ असतात असं म्हणूयात. विश्वासार्हता असते, कारण हे त्यांचे सहसा निर्णय बदलत नाही, ते त्यांच्या निर्णयावरती ठाम असतात, त्यामुळे आपण त्यांच्यावरती सहज विश्वास ठेवू शकतो.